लक्ष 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 लक्ष.
डॉ वसंतराव पवार वैद्यकीय रुग्णालयात राष्ट्रीय सीपीआर दिन साजरा. सीपीआरच्या ज्ञानातून इतरांना वाचवण्याची शक्ती, ॲडव्होकेट नितीन ठाकरे. बदलती जीवनशैली, वाढते ताणतणाव, चुकीचा आहार यामुळे सध्या नागरिकांमध्ये हृदयविकार मोठ्या प्रमाणात वाढत आहे. रस्त्याने चालताना देखील हृदयविकाराचे झटके येतात. अशावेळी संबंधित व्यक्तीचे हृदय धडधडणं किंवा श्वास घेणं थांबतं. अशा व्यक्तीला सीपीआर दिल्यास त्याचे प्राण वाचण्याची शक्यता असते. असे सीपीआरचे ज्ञान घेतल्यास तुमच्या हातात इतरांना वाचवण्याची शक्ती प्राप्त होते, असे प्रतिपादन मराठा विद्या प्रसारकचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी केले. मराठा विद्या प्रसारक समाजाच्या आडगाव येथील डॉ वसंतराव पवार वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात बालरोग विभाग, राष्ट्रीय बालरोग संघटना आणि महाराष्ट्र बालरोग संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय सीपीआर दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी अध्यक्षस्थानावरून ॲडव्होकेट नितीन ठाकरे बोलत होते. यावेळी राष्ट्रीय बालरोग संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर वसंत खळदकर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. मराठा विद्या प्रसारक पदाधिकारी, संचालक यांच्यासह मराठा विद्या प्रसारकचे शिक्षणाधिकारी डॉक्टर ज्ञानेश्वर लोखंडे, अधिष्ठाता डॉक्टर सुधीर भामरे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर वसंत कवडे, डॉक्टर कल्पना देवणे, डॉक्टर मंगेश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी दीप प्रज्वलन करून पाहुण्यांचं स्वागत करण्यात आलं. अधिष्ठाता डॉक्टर सुधीर भामरे यांनी बालरोग विभागाच्या उपक्रमाचं कौतुक करत सीपीआर प्रशिक्षण देण्यात आल्यावर एक जीव जरी वाचवता आला तरी या कार्यक्रमाचे खरे यश असल्याचं सांगितलं. राष्ट्रीय बालरोग संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर वसंत खळदकर यांनी सीपीआर दिनाचं औचित्य साधून सर्वांनी हे प्रशिक्षण घेणं गरजेचं असल्याचं सांगितलं. डॉक्टर नीलम मोहन यांनी इमर्जन्सी सांगून येत नाही, म्हणून अशावेळी प्रसंगावधान राखून एखाद्याचा जीव आपण या प्रशिक्षणाच्या द्वारे वाचवू शकतो असं सांगितलं. बालरोग संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर संजय पाखरमोडे यांनी प्रशिक्षण घेतलेल्या लाभार्थ्यांनी इतरांना शिकवलं तर नक्कीच समाजाला फायदा होईल असं सांगितलं. राष्ट्रीय बालरोग संघटनेचे सध्याचे अध्यक्ष डॉक्टर वसंत खळदकर, डॉक्टर नीलम मोहन, तात्काळ माजी अध्यक्ष डॉक्टर बसवराज, सचिव डॉक्टर योगेश पारेख, खजिनदार डॉक्टर आतनु भद्रा, उपाध्यक्ष डॉक्टर रमेश बजानिया, सचिव डॉक्टर परमानंद, राज्य बालरोग संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर संजय पाखरमोडे, सचिव डॉक्टर अमोल पवार या सर्वांनी विशेष सहभाग घेतला आणि मोलाचं मार्गदर्शन दिलं. राज्य बालरोग संघटनेचे सचिव डॉक्टर अमोल पवार यांनी प्रशिक्षण घेतलेल्या सर्वांनी समाजात जीवरक्षण ज्ञान पसरावे असं सांगितलं. बालरोग विभागाचे प्रमुख डॉक्टर रवींद्र सोनवणे यांनी बेसिक लाईफ सपोर्ट व सीपीआरची विस्तृत माहिती दिली. डॉक्टर परमानंद, बाल अतिदक्षता तज्ज्ञ डॉक्टर तरुण कानडे, डॉक्टर अमोल मुरकुटे, डॉक्टर अभिजित सांगळे, नवजात शिशुतज्ज्ञ डॉक्टर प्रवीण काळे, डॉक्टर राहुल कोप्पीकर यांनी मोठ्या माणसांना, लहान मुलांना आणि एक वर्षाखालील मुलांना सीपीआर कसे द्यायचं ते विविध व्हिडिओद्वारे आणि प्रात्यक्षिकाद्वारे सांगितलं. देशाच्या विविध भागातून दूरदृश्य प्रणालीद्वारे महा I P एचे निष्णात बालरोग तज्ज्ञ तसेच महाविद्यालयातील विविध विभागाचे प्रमुख प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापक, पदवी, पदव्युत्तर विद्यार्थी, प्रशिक्षणार्थी, डॉक्टर्स, फिजिओथेरपी व परिचर्चा शिक्षण संस्थेच्या विद्यालयासह तीनशे पन्नास जणांनी या कार्यक्रमात सहभाग नोंदवला. सहयोगी प्राध्यापक डॉक्टर दीपा जोशी आणि डॉक्टर अवंती परा परांजपे यांनी सूत्रसंचालन तर डॉक्टर प्रतीक्षा नेहेते यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी बालरोग विभागाचे प्रमुख डॉक्टर रवींद्र सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहयोगी प्राध्यापक doctor Sagar Sonawane, doctor Deepa Joshi, doctor Rahul Kopikar, doctor Nilima Badrakhe, doctor Pratiksha Nehete, doctor Mimasa Parashar, doctor Avanti Paranjpe आदींनी परिश्रम घेतलं. Nashik Laksh news bureau report, Nashik.